नागपूरमध्ये रिक्षा दुभाजकाला धडकून झालेल्या अपघातात मायलेकानं जीव गमावल्याची घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रिक्षाचालक रोहित साखरे व त्याची आई करुणा साखरे असा अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहेत. हिंगणावाडी बायपासवर मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास प्लास्टो कंपनीसमोर रिक्षाचालक रोहित साखरे व त्याची आई करुणा साखरे एक खासगी कार्यक्रम आटपून घरी जात असताना ही घटना घडली. रिक्षावरील नियंत्रण सुटल्यानं भरधाव रिक्षा अगोदर दुभाजकावर आदळला व उलटला. चालक रोहित व मागच्या सीटवर बसलेली त्याची आई करुणा या दोघांच्याही डोक्याला, हातापायाला मार लागल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांनी काही दिवसांपूर्वीच रिक्षा खरेदी केली होती. मायलेकाच्या अशा दुर्दैवी मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi Newsला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.